मित्रांनो, जल्लोष बघू शकता, धामणदेवी इलेव्हन पोहोचलेली आहे फायनलमध्ये.
गोलंदाज आहे इथं मात्र मोठा फटका खेळण्याचा प्रयत्न होता, कैचला मात्र माघारी परतावं लागतंय. असेल स्ट्राईकवर पुन्हा एकदा करणसाठी प्रयत्न केलाय, पुन्हा चाबूक शॉट प्रयत्न केलाय, क्षेत्ररक्षक आहे. येस, नो डाऊट करेल का आपल्या बॅटरवरती फलंदाजी मार्कवरती असताना करावाच लागेल. येस, शॉट सिलेक्शन प्रतिमा आहे, क्षेत्ररक्षक. येस, इथे मात्र पहा चेंडू गेला, इथे मात्र आउट ऑफ the park येतोय षटकार.
नमस्कार मित्रांनो, मी Vinayak Bait तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत करतोय आपल्या अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये.
chiplun शहर और ग्रामीण के बीच पहला मुकाबला खेला जा रहा है.
तर मित्रांनो, आज मी आहे chiplun मध्ये आणि chiplun मध्ये कशासाठी आलो आहे तर मित्रांनो, आपल्या गावामध्ये म्हणजे पेढे गावामध्ये भगवा चषक मित्रांनो आयोजित केलेला आहे.
टॉस जीता है chiplun शहर ने और पहले फील्डिंग का निर्णय लिया है.
भगवा चषक म्हणजे क्रिकेटचे टुर्नामेंट आहेत मित्रांनो.
ओवर होंगे हमारे सहयोगी स्कोर बताइए, कुल मिलाकर चार, यानी कुल मिलाकर चौबीस गेंदों का खेल होगा बीच मैदान में.
तर बऱ्याच अशा टीमा आज आपल्याला तिथे खेळताना पाहायला मिळणार आहेत. तसेच बाहेरचे देखील संघ आज तिथे खेळणार आहेत आणि आमची देखील मित्रांनो टीम आहे.
शानदार मुकाबले खेले जा रहे हैं और शानदार नियोजन भी हम देख रहे हैं.
तर सर्व अशा प्रकारचा मित्रांनो आज जल्लोष असणार आहे. तर हा जल्लोष आज आपण या व्हिडिओमध्ये दाखवण्याचा प्रयत्न करणार आहे.
सभी कर्मचारी आज अपने बिजी शेड्यूल से यहाँ निकल कर आए हैं और दिन भर एंजॉय करना है.
आणि माझ्या पाठीमागे बघू शकता मित्रांनो, chiplun मधील ऐतिहासिक ग्राउंड पवन तलाव या ठिकाणी मी आत्ता आहे. तर या ठिकाणी कशासाठी आलेलो, कारण थोड्याफार मित्रांनो गोष्टी आहेत ना त्या मला खरेदी करायच्या होत्या.
इकबाल भाई, दिन भर एंजॉय करना है. हम यहाँ से आंखों देखा हाल सुनाते रहेंगे
तर म्हटलं chiplun ला देखील जाऊन यावं बाजारमध्ये, तर त्यासाठीच आलेलो.
और टेंशन मुक्त जिसे कहते हैं. आज सारे के चेहरे भी बहुत खुश नजर आ रहे हैं.
पण आता कसं आहे ना मित्रांनो, जास्त टाईम झाला आहे, पटपट पटपट आपल्याला तिकडे जावं लागेल, कारण तिकडनं देखील कॉल येतात.
सारे कर्मचारियों के दिन भर बहुत बिजी रहते हैं.
तर चला मित्रांनो, व्हिडिओमध्ये बनून राहा, कारण भन्नाट अशी मित्रांनो आजची व्हिडिओ असणार आहे.
यहाँ होने जा रहा है.
तर हे बघा, बघू शकता मित्रांनो, chiplun मधील ऐतिहासिक पवन तलाव मैदान.
हमारे फील्डर्स मैदान की ओर बढ़ते हुए चार ओवर का मुकाबला होगा.
आणि आज पवन तलाव मैदानावर देखील मॅचेस आहेत. दर रविवारी मॅचेस असतातच, पण म्हटलं आज जरा आलेलोच आहोत आपण chiplun मध्ये, तर जरा फेरफटका मारूया, त्यासाठी इकडे आलेलो.
फील्डर कप्तान के साथ एक ओवर पावर प्ले का होगा और प्रति गेंदबाज दो एक बीस ऐसा गेंदबाजी का समीकरण होगा.
पण हे बघा, मस्त असं ग्राउंड आहे. खूप स्वप्न आहे माझं की हा ग्राउंडवर देखील मला खेळायचं आहे, पण बघू चान्स भेटला तर. आणि हे बघा, आपल्यासोबत आपले दोन मित्र देखील आलेले आहेत, तेजू आहे आणि भाऊ आहे माझा तन्मय.
मराठी की मधुर आवाज भी आप तक हम पहुंचाने का प्रयास करेंगे.
तर आता काहीतरी नाश्ता करूया chiplun मध्ये आणि मग थेट जाऊया आपल्या ग्राउंडवर, म्हणजे कुठे, पेढ्यामध्ये.
हमारे साथ इकबाल चौधरी जुड़े रहेंगे, सुहेल भी हमारे साथ जुड़े रहेंगे.
मित्रांनो, आता आपण पोहोचलो आहोत आपल्या ग्राउंडच्या इथेच, म्हणजे गाड्या वगैरे पार्किंग करतात ना या साईडला, तिकडे आता आम्ही चाललोय, दुसऱ्या साईडने चाललोय. तर सर्व काही मी पुढे पुढे तुम्हाला दाखवतो हळूहळू, पण म्हटलं आधी जरा जाऊया, काय माहोल आहे ना मित्रांनो ग्राउंडचा, तो आधी बघूया. तर आता तोच बघण्यासाठी चाललोय आपण, मग बाकीच्या गोष्टी आहेत ना त्या तुम्हाला सांगतो. वा, भगवा चषक बघू शकता मित्रांनो, मित्रांनो बराच काळ ह्या ग्राउंडवर आम्ही खेळलेलो आहे, पण कसं झालं ह्या वर्षी जॉबमुळे मुंबईला गेल्यामुळे जास्त काय खेळता आलं नाही. बघू शकता दरवर्षीपेक्षा मित्रांनो ह्या वर्षी अप्रतिम प्रकारे काम केलेलं आहे आपल्या सर्व मित्रांनी. हे बघा बघू शकता ही बाउंड्री लाईन आहे आणि तिकडे मध्ये पिच आहे आणि ह्या वेळेला जरा स्टेज आहे ना मित्रांनो, ते ह्या साईडला लावलेलं नाही, तर दरवर्षी स्टेज तिकडे असतं. तर आता आतमध्ये जाऊया आणि ग्राउंड देखील बघूया सर्व काय आहे ते. तर मित्रांनो बघू शकता समोरच आता उद्घाटन सोहळा देखील चालू झालेला आहे आपल्या भगव्या चषकाचा.
मी अशोक गुरसळे, प्रवीण शेठ पाकळे, विशालजी दिवटे, गजानन शेठ भोसले आणि या पेडेगावचे आमदार भिकूशेठ पडवीकर आणि रघुनाथजी माले.
हे बघा थोड्याच वेळामध्ये मॅचला देखील सुरुवात होईलच.
करावा. जय जय भवानी. त्याचप्रमाणे पेडेगावचे माजी सरपंच सन्माननीय प्रवीणजी पाकळे आणि अशोक गुरसळे यांना विनंती करतो की आपण हिंदू हृदय सम्राट सन्माननीय बाळासाहेब ठाकरे यांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करावा. हिंदू हृदय सम्राट सन्माननीय बाळासाहेब ठाकरे यांचा जय जय भवानी. रघुनाथ शेठ माळी यांना विनंती.
मित्रांनो आताच पेढे इलेव्हन वर्सेस धामणदेवी असा पहिला मुकाबला मित्रांनो चालू झाला आहे.
या मुलांच्या प्रोत्साहनासाठी, खेळाडूंना प्रोत्साहन देण्यासाठी आपण हा सामना भरवलेला आहे.
एकाच गावातल्या टीम आहेत दोन्ही पण. तर चला मित्रांनो आता मॅचचा आनंद घेऊया.
या सामना
उद्या सात धावा, सात धावांची धावसंख्येत वाढ, धावसंख्येत सात धावा धावफलकावर लागतायत.
बघू शकता मित्रांनो आता इथून प्रॉपर असा एकदम अँगल मिळतोय आपल्याला. हे बघा बघू शकता बॅटिंग करते ती टीम आहे पेढे इलेव्हन.
विवेकच्या दुसऱ्या चेंडू प्रहार केला सुजलने.
नॉन स्ट्राईकला येतो संदेश दादा आणि स्ट्राईकला येतो बबल्या.
सुगत गमरे,
तर मित्रांनो जबरदस्त अशी मॅच होणार, यात काय तीळ मात्र शंका नाही आहे.
उपशाखा प्रमुख सुगत गमरे व्यासपीठावर यायचं आहे.
हे बघा बघू शकता.
पुन्हा एकदा विवेक यष्टी मार्कवर समोरच नाही तर सुजल पुन्हा एकदा इथं फ्लिप करण्याचा प्रयत्न.
दोन मिनिटं व्यासपीठावर यायचं आहे. त्यांनाही
एकदा विवेक इथं मात्र समोरच्या दिशेने केलेला चेंडू क्षेत्ररक्षक चेंडूच्या खाली एक धाव पूर्ण केली. एका धावेवर समाधान मानावं लागतंय.
असाच सहकार्य राहावा.
एका धावेने धावसंख्येत वाढ होते. धावसंख्येत आठ धावा दाखल करावं लागतायत.
सुरेख फटका केला लेगच्या स्वरूपात क्षेत्ररक्षक चेंडूच्या खाली असताना एक धाव पूर्ण केली आहे. दुसऱ्या धावेचा प्रयत्न असणार आहे संदेशचा. तर मात्र दोन धाव पूर्ण केल्या, दोन धावांनी संघाची धावसंख्येत वाढ होती आहे. सर पाहायला गेलं तर पहिला गडी बाद झाला सुजलच्या मधून. तो सुजल त्याने पहिल्या षटकामध्ये जो षटकार ठोकला होता तो सुजल माघारी परतला. आता त्याची जागा घेण्यासाठी जात आहे प्रितेश. पंचक्रोशीतला एका आक्रमक फलंदाज ओळखला जातो तो म्हणजे प्रितेश मैदानाच्या आतमध्ये. धावसंख्या झाली अकरा, एक बाद अकरा. सुरेख चेंडू फ्लिक केला, चेंडूला क्षेत्ररक्षक चेंडूच्या खाली असताना इथं मात्र पंच आमच्या तिथे हात पावला तर फलंदाज बाद होतोय.
गावला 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 गावला, संपला विषय.
रनआउटच्या स्वरूपात दुसरा धक्का बसतोय पेढे संघाला. कमांड डीजे
काय रे,
मार्कोरा स्ट्रायकवर दीपक. इथं मात्र सुरेख चेंडू निर्धाव चेंडू होतोय.
गुड बॉल गुड बॉल.
धावसंख्या झाली ती म्हणजे पंधरा. ते काळका इलेव्हन धामणदेवी संघाला विजय होण्यासाठी धामणदेवी संघाने पेव्हिलियन मध्ये यायचं आहे.
आत्ताच झालेल्या सामन्यात तुम्ही बघितलं असालच पेढे इलेव्हन या संघाचा मित्रांनो पराभव झालेला आहे आणि आता पुढील सामना गावदेवी इलेव्हन पेढे आणि समोर ratnagiri जिल्ह्यातील एक दादा संघ म्हणजेच आवाशी इलेव्हन. तर चला मित्रांनो जाऊया आजच्या दिवसातील दुसऱ्या सामन्याकडे.
मधील एक दादा संघ जे विठ्ठल रखुमाई पिंपळी या संघातील याचं देखील अजून देखील ratnagiri जिल्ह्यापर्यंत नाव असेल असं खूप महत्वाचं असेल. Left hand batter right hand batter Swapnil आहे. नक्कीच एक टेनिस क्रिकेट विश्वातील आमच्या येथील मध्ये एक मोठं नाव याचं देखील असेल क्रिकेटच्या पटलावरती. पण आता चेंडू आपटलाय, क्षेत्ररक्षक आहे खाली, झेल पकडला जाईल का? येस, इथे मात्र पहा स्वप्नील उर्फ बाळा.
कुठे बॅट तुझी एकदम ह्याच्यात आली.
नक्कीच पुन्हा एकदा इथे मात्र पाहिलं तर ओव्हरथ्रो केलाय, परंतु क्षेत्ररक्षक आहे. एक धाव पुन्हा ट्रॅव्हल केले की स्वप्नीलने. नक्कीच चेंडू बघा, नक्कीच थोडासा टर्न भेटला, बाउन्स भेटला नाहीये, चेंडू बरोबर खाली बसला, विकेट किपरच्या हातामध्ये जाऊन पोहोचलाय, तिथपर्यंत चेंडू असेल निर्धाव. या षटकामध्ये जर पाहिलं तर टीमची धावसंख्या आहे अद्यापर्यंत एक गडी बाद दोन धावा. पुन्हा सागर अमरे तो नवीन बॅटर असेल, प्रयत्न केला नक्कीच बरोबर करेल का आपल्या बॅटरवरती, फलंदाजी मार्कवरती असताना करावाच लागेल.
प्लेअर का
येस, शॉर्ट सिलेक्शन प्रतिमा आहे, क्षेत्ररक्षक. येस, इथे मात्र पहा चेंडू गेला, इथे मात्र आउट ऑफ the park येतोय षटकार.
शाबास रे मस्त.
पहा आयुष्यामध्ये झेल किती महत्वाचे असतात. पुन्हा एकदा चेंडू दर्जेदार आहे, नक्कीच सिद्धेशने षटकार ठोकला जीवदानाच्या बरोबर जे असेल. टीमची धावसंख्या आहे एक गडी बाद पंधरा धावा. पुन्हा एकदा मयूर स्ट्राईक आउट करेल, फटका प्रतिम होता, फटका सजवला, क्षेत्ररक्षक आहे, चेंडू खाली तिथपर्यंत झेल पकडला जाईल का? येस, पकडलाय झेल, पकडले का match? Mayur back to the pavilion. Come on D J.
मामा अमर पाठव.
शुभम. येस, चेंडू अप्रतिम होता, देखील चेंडू दर्जेदार होता.
अरे
जर फटके देखील त्याचे फटके जर सजवले तर ते देखील षटकार चौकार येऊ शकतात.
आवाशी इलेव्हन संघाला जिंकण्यासाठी पंचवीस धावांची गरज.
प्रयत्न पुन्हा प्रणव करेल का? धावसंख्या कमी असेल.
लक्ष छोटं आहे आणि हा बघा उत्तुंग असा षटकार.
प्रयत्न केला पुन्हा एकदा क्षेत्ररक्षक आहे. Yes, out of the park. फटके येऊ शकतात सामन्यामध्ये. येस, फटका प्रतिम होता, नक्कीच आपण देखील पाहिलं असेल, एक दर्जेदार फटका होता. तर असे टीम इंडियाचे खेळाडू असे फटके खेळताना आपण नेहमीच पाहू शकतो. पुन्हा दुसरं षटक प्रगतीपथावर असेल विशालचं. नक्कीच पुन्हा क्षेत्ररक्षण आहे. एक धाव ट्रॅव्हल केले. इथे मात्र पाहिलं तर एक धावावरती समाधान मानावं लागते, कारण क्षेत्ररक्षक आहे त्या खाली. नक्कीच आपला देखील सामना असेल. येस, फटका अप्रतिम आहे. लॉंग ऑफ प्रणवच्या बॅटमधून येतोय हा अँड हँडसम षटकार विजयासाठी. नक्कीच नक्की मात्र इथे मात्र एक धाव सेन्सिबल खेळ केले, एक धाव या विजयासाठी पुरेशी आहे. म्हणजेच आवाशी इलेव्हन हा संघ विजय घोषित करतोय. विजय संघाचं हार्दिक अभिनंदन या मंडळाकडून. डीजे thank you. एक मिनिट.
तर मॅच बघितला असालच तुम्ही, ठीक आहे, काय हरकत नाही मित्रांनो, अपयश पत्करावं लागतं आणि क्रिकेट म्हटलं की असं होणारच आहे, कोणतरी जिंकणार आहे कोणतरी हारणार आहे, त्यात काही नवीन नाही आहे. आणि असे कित्येक पराभव मित्रांनो आम्ही स्वीकारलेत, तसंच काय काय वेळेला जिंकलो देखील आहे. जिंकल्यावर आनंद साजरा करायचा आणि हारल्यावर त्यातून अनुभव मिळवायचा, हेच आहे मित्रांनो क्रिकेट. तर ठीक आहे, कारण समोरची टीम देखील मित्रांनो तितकीच तगडी होती आणि आमचे खेळाडू काय काय जण कसे आहेत, मुंबईला कामावर निमित्त असल्यामुळे तेवढे क्रिकेटमध्ये टचला नाही आहेत, पण तरी देखील मित्रांनो खूप चांगला खेळ झाला. तर आता थोड्याच वेळामध्ये मित्रांनो बाकी देखील टीम्स खेळणार आहेत, तर त्यांची देखील आपण थोडे का होईना फुटेज घेण्याचा प्रयत्न करेनच मी, कारण कसं आहे ओरम असल्या कारणाने तितका कॅमेराची झूम हे मी करू शकत नाही, जितकं होईल तितकं दाखवण्याचा मित्रांनो प्रयत्न करणार आहे. पण जी मजा आहे ना मित्रांनो ती काही औरच असते ही, कारण तुम्ही एकदा गावी या आणि अशा प्रकारच्या टुर्नामेंट असतात ना त्या मित्रांनो अनुभवून बघा, जाम भारी. मित्रांनो आता वाजलेत बरोबर संध्याकाळचे पाच आणि तुम्ही बघू शकता संध्याकाळच्या माहोलमध्ये सामना चालू आहे. क्वार्टर सेमीचा मित्रांनो सामना चालू आहे. बॉलिंग करते ती टीम आहे धामणदिवीची आणि बॅटिंग करते ती टीम आहे बाउन्सरची. जबरदस्त असा मित्रांनो मुकाबला चालू आहे, कारण इथून जो जिंकेल तो डायरेक्टली सेमीला प्रवेश करणार आहे मित्रांनो. खतरनाक असा मुकाबला चालू आहे, तुम्ही बघू शकता समोर.
कैफच्या बॅटमधून
मोठे फटके खेळणे गरजेचे असणार आहे. इथं मात्र फटकावला चेंडू, क्षेत्ररक्षक चेंडूच्या खाली अमित येतोय. इथं मात्र फलंदाज बाद होत आहे. काय गोलंदाजी पाहायला मिळते, गोलंदाज आहे. इथं मात्र मोठा फटका खेळण्याचा प्रयत्न होता, कैफला मात्र माघारी परतावं लागतंय.
चला चला चला, सेमी फायनल चालू झालेली आहे.
मित्रांनो, ज्याची आतुरता होती आजच्या दिवसाची मित्रांनो सेमीफायनल आहे, बघू शकता तुम्ही.
यांच्याकडून एकशे एक रुपयाचं कॅश प्राईज ऑन केलंय. तर फर्स्ट साठी गोलंदाज अशोक मोहिते गावाला बिलॉंग करणारा खेळाडू असेल, दर्जेदार गोलंदाज आहे.
आणि ह्यात जो जिंकेल ती टीम मित्रांनो थेट फायनलला खेळणार आहे उद्या, कारण उद्या पंचक्रोशी सामने देखील असणार आहेत. त्यामुळे उद्याच्या दिवसामध्ये एक टीम वरती जाईल आणि आजच्या दिवसामध्ये ह्यांच्या दोघांमध्ये जी जिंकेल ती टीम.
प्रत्येक सामन्यामध्ये गोलंदाजी पाहायला भेटते.
तर मित्रांनो हा मुकाबला चुरशीचा होणार, ह्यात काय तीळ मात्र शंका नाही आहे.
केलंय दुसरे भगवा चषक दोन हजार चोवीस जोडले जातील.
कारण आत्ता जी टीम जिंकली धामणदेवी ती टीमची बॅटिंग आहे मित्रांनो, आणि अपोनंटला बघू शकता तुम्ही सोनगावची टीम आहे मित्रांनो. दोन्ही पण टीमा मस्त आहेत, एकदम मजबूत आहेत आणि मेन म्हणजे दोन्ही पण टीमा टचमधल्या आहेत, त्यामुळे सामना नक्कीच चांगला होणार, ह्यात काय शंका नाही.
देखील जोडले जातील. पाहिलं चार षटकांचा सामना असेल.
तर बघूया मित्रांनो सेमीफायनलचा मुकाबला.
नक्कीच अशोक मोहिते गोलंदाजी पहिला असेल. अजून देखील नावं तस्लीमभाई फिरफिरे देखील असतील या सामन्यामध्ये. नक्कीच मोठी नावं आहेत. चेंडू yes Amit Bachi back to the pavilion. Semifinal मधील पहिला गडी बाद. कम ऑन डीजे.
अत्यंत राईट फोर्थ विकेट. इथं मात्र ऑफसाईडच्या दिशेने कटवले चेंडू पाहायला मिळतो. एक धाव पूर्ण केली आहे, दुसऱ्या धावेचा प्रयत्न असणार आहे. तर मात्र यष्टीरक्षक खराब क्षेत्ररक्षण पाहायला मिळत आहे. दोन धाव मिळतील. दोन धावांनी संघाची धावसंख्येत वाढ होते. संघाची धावसंख्या होते अकरा. धावसंख्या धावफलकावर लागतायत. एक
चार.
देखील भर टाकली जाईल सहा धावेने. त्याचकरिता हे कॅश प्राईज ऑन असेल या संघासाठी, धामणदेवी संघासाठी, विवेक आणि तुषारसाठी. सिद्धेश असेल तिथपर्यंत पाहिलं गेलं तर या संघाचं फुल कॅप्टन सिद्धेश आहे. तर मागील देखील आपण सामना पहा. जय मोरे गोलंदाजी मार्कवरती सज्ज असेल तर पुन्हा एकदा तुषार टू हर्षद मोरे प्रयत्न केला जाईल का? या सेन्सिबल खेळी आहे. अतुल होता तिथे, परंतु इथे मात्र पाहिलं तर अतुलने मिसफील्ड केला. चेंडू तर पुरेपूर हातामध्ये जाऊन पोहोचला असता तर विकेटचं पतन देखील झालं असतं, परंतु इथे मात्र तो प्रयत्न दिसत नाहीये. म्हणजेच हा चेंडू एका धावेसाठी पोहोचलाय. नक्कीच कॅश प्राईज अजून देखील ऑन असेल सत्कारासाठी अजयजी जाधव यांच्याकडून. पुन्हा एकदा चेंडू गेला. इथे मात्र पाहिलं तर अतुल धावतोय, पराकाष्ठा कष्ट करतोय मैदानाच्या आतमध्ये, कारण त्यांना देखील माहिती आहे दोन्ही संघाला. आणि जर आपल्याला लाईनअप देखील केले तर गोलंदाजी देखील अप्रतिम केले. नवीन बॅटर असेल मॅन फ्रॉम धामणदेवी संस्कार याच्याकडून देखील कॅश प्राईज ऑन आहे. पहिल्या चेंडूवरती झेल पकडला जाईल का? क्षेत्ररक्षक तैनात. येस, बॅक टू बॅक दुसरा धक्का संस्कार बॅक टू the pavilion. असेल स्ट्राईकवर पुन्हा एकदा करणसाठी प्रयत्न केलाय. पुन्हा चाबूक शॉट प्रयत्न केलाय, क्षेत्ररक्षक आहे. येस, नो डाऊट येतोय Vivek Kadam back to the pavilion.
Harshad इथं मात्र मोठा फटका खेळण्याचा प्रयत्न आहे. चेंडू ट्रॅव्हल होतोय. एक धाव मिळेल. एका धावेने धावसंख्येत वाढ वाढ होतीये. धावसंख्या होतीये बावीस.
भविष्य स्ट्रायकर पाहायला गेलं तर कैफ नॉन स्ट्रायकर अविनाश इथं मात्र काय चेंडू पाहायला मिळतोय, तर काय खराब क्षेत्ररक्षण पाहायला मिळतोय. ते विशालच्या माध्यमातून बाईकच्या सोबत एक धाव मिळाल, एका धावेने संघाची धावसंख्येत वाढ होती आहे. संघाची धावसंख्या होते सव्वीस, धावसंख्या धावफलकावर लागते आहे. समोर करणे गरजेचं असणार आहे, कारण सोनगाव संघामध्ये विशाल सिद्धेसारखे एक आक्रमक फलंदाज आहेत.
कोण पण सांगा, तो पण सांगा क्लिअरिटी कुठली चांगली आहे.
त्या फलंदाजांनी या स्पर्धेमध्ये काय धुमाकूळ घातलाय, ते फलंदाज मैदानाच्या मध्ये येतील.
बघ इकडे रे.
चला सोनगाव संघ अजून देखील आपल्यापर्यंत आवाज पोहोचतोय का प्लीज? कारण स्पर्धेचे नियम आहे, क्रिकेटचे नियम आहे, कारण स्पर्धेचे क्रिकेटच्या नियमानुसार आपण देखील चला क्रिकेटचे अटी या नियम लागू असतात.
मित्रांनो, धामण देवींनी सत्तावीस रनचं टार्गेट ठेवलेलं आहे सोनगाव इलेव्हन ह्या संघासमोर. तर आता बघूया.
पहिल्या चेंडूमध्ये इथे मात्र पहा काही घडलंय. Atul back to the pavilion, पहिला गडी बाद.
पहिला बॉल
त्यांच्या मोबाईलमध्ये बरोबर तुमच्या ते एटीएम खात्यामध्ये पैसे जमा देखील होतील. प्रयत्न पुन्हा केला, बॅटची एज लागलं, क्षेत्ररक्षक आहे. तिथपर्यंत पाहिलं तर डगआउट्स मधून ओरडायचं नाहीये. प्लीज विनंती असेल डगआउट्स मधून आपण थोडंसं खाली व्हा, कारण जेणेकरून माईक पर्यंत आले. प्रसन्नजी पेटे सर यांच्याकडून आणि एका सिक्स साठी देखील इथे मात्र पाहिलं तर या सामन्यामध्ये कमबॅक घडेल का, या स्टेप उद्ध्वस्त होतील का, षटकार येईल का?
बॉल गो.
तर तुषार गंभीर सर देखील प्रत्येक षटकारासाठी सोनगावच्या खेळाडूंना एकशे एक रुपयाचं पारितोषिक ऑन केलं या सामन्यामध्ये. विवेक कदम कमबॅक कमबॅक करताना हे शेवटच्या सामन्यासाठी नक्कीच ते घडेल का? नक्कीच प्रयत्न. यस, पुन्हा एकदा Karan back to the pavilion.
संघासाठी दुसरं षटक Sahil right fourth wicket striker पाहायला गेलं तर रोहित. इथं मात्र रोहितच्या बॅटमधील फटका चेंडू हवेत असणार आहे. क्षेत्ररक्षक चेंडूच्या खाली इथं मात्र प्रदीपच्या माध्यमातून झेल घेतला जातोय. कमान डीजे.
ओव्हर क्रमांक दोन आणि ह्या ओव्हरला दोन विकेट.
इथं मात्र काय चेंडू पाहायला मिळते समोरच्या दिशेने सरसाट केलेला चेंडू क्षेत्ररक्षक चेंडूच्या खाली असताना विवेक मात्र एक धाव मिळेल. एका धावेने संघाची धावसंख्येत वाढ होते.
मस्त बॉलिंग आहे ना रे.
संघाची धावसंख्येत पाच धावा धावफलकावर लागता येतात. आता मात्र स्ट्राईकवर येतोय सोनगाव संघाचा हार्ड हिटर विशाल मैदानाच्या आतमध्ये आला. या खेळाडूकडे क्षमता की मोठे फटके खेळ गोलंदाजी करतो. गोलंदाजी जर पाहिलं तर साहिलच्या माध्यमातून त्याच प्रकारची गोलंदाजी केली जाते, ते त्या प्रकारची विवेक गोलंदाजी करतोय.
नवीन बॅट्समन.
समीरजी आपण सांगू शकता की काय गोलंदाजी होते. मात्र पुन्हा एकदा काय चेंडू टाकलाय साहिलने.
तो बॉल यार, परफेक्ट यॉर्कर.
यॉर्कर स्वरूपाचा चेंडू होता बाईकच्या स्वरूपात एक धाव मिळाला. एका धावेने संघाची धावसंख्येत वाढ होते. संघाची धावसंख्या होते सात धावा धावफलकावर लागतायत.
कडक झाली मॅच. बॉलिंगवर मॅच काढणार बहुतेक का तेजू?
दुसरं षटक प्रगती पथावर समीरजी.
तोच आकडा वापरला जाईल का? सात द्यावीच लागेल दोन्ही टीमला. प्रयत्न फसलाय, क्षेत्ररक्षक बॅट खाली येतोय, चेंडू खाली पकडला जाईल का झेल? आणि इथे बघा मात्र पकडला झेल.
संपला विषय. मेन विकेट गेली ही.
विशाल साळुंके पुन्हा एकदा
झाला आता जवळजवळ जिंकलेच म्हणायला काही हरकत नाही आता.
ह्याच विवेक कदम पुन्हा फटका अप्रतिम होता. फटक्यावरती काय कोणा क्षेत्र आहे. लॉंग ऑन पोझिशनमध्ये क्षेत्ररक्षण दर्जेदार पाहायला मिळते. यावेळेस इथे मात्र पहा काय घडलंय. अशोक मोहिते बॅक टू the pavilion.
मस्त रे खरोखर, फिल्डिंगमध्ये नादच खुळा. मस्त झाली मॅच.
ग्राउंडवरचा इतिहास घडवला जाईल का? ऑल आउट दहा विकेट प्राप्त होतील का? इथे मात्र पाहिलं तर पुन्हा एकदा बरोबर यष्टी उद्ध्वस्त झाली. आपण देखील पाहतोय शिवसेना शाखा पेढे उद्धवजी बाळासाहेब ठाकरे भगवा चषक दोन हजार चोवीस क्रिकेटचं महासंग्राम थरार महासंग्रामधील या आजच्या दिवसामधील शेवटचा सामना देखील आपण पाहतोय, अनुभवतोय.
मित्रांनो, सेमीफायनलचा हा आजच्या दिवसातला मुकाबला आणि ह्या मुकाबल्यातली ही शेवटची ओव्हर आणि रन पाहिजेत बरोबर बारा. पहिलाच बॉल यॉर्कर, खतरनाक. खरोखर मित्रांनो जेवढं कौतुक करावं तेवढं कमी आहे, कारण ही धामणदेवी टीम आहे. आम्ही मागच्या वर्षीपासून मी बघत आलो आहे की जो कमबॅक असतो ना मित्रांनो, तो काय आहे ना, तो आज ह्या वर्षी पाहायला मिळाला आहे.
इथे मात्र पाहिलं तर डिस्प्ले केलं जातं या सामन्यामध्ये. शेखर मोरे तो दीपेश ही देखील जोडी महत्वाची असेल या सामन्यामध्ये.
खरोखर खूप वरच्या लेवलला मित्रांनो ह्या टीमची प्रोग्रेस झालेली आहे आणि chiplun मध्येच नव्हे तर मुंबईमध्ये देखील हे खेळाडू खेळतात असे इथले मला आता मित्र देखील मिळाले.
कोणती ध्येय पूर्ण होण्यामागे मी प्रयत्न करणार ही भूमिका जर त्याच्यामध्ये असेल, जिद्द दाखवायची तर प्रयत्न यशस्वी फलाला देखील लाभेल.
खूप जबरदस्त खेळ मित्रांनो पाहायला मिळाला ह्या टीमचा.
तो प्रयत्न इथे मात्र जोरदार गरजेचा मैदानाच्या आतमध्ये.
आणि हीच टीम मित्रांनो उद्या पंचक्रोशीमध्ये देखील खेळणार आहे.
शेखर मोरे तो दीपेश दोन बॅटिंगवरती पुन्हा एकदा धामणदेवीचा अष्टपैलू खेळाडू तुषार असेल.
तर आता उद्याचा दिवस बघूया. उद्याच्या दिवशी कदाचित आपल्याला व्हिडिओ करायला मिळाली तर आपण करण्याचा प्रयत्न करू, नाहीतर बाकीच्या गोष्टी असतील तर तुम्हाला सांगेनच.
पाच चेंडू तेरा धावा, तेरा धावा पाच चेंडू. पुन्हा दीपेश टू तुषार.
पाच चेंडू तेरा धावा,
ही बॅटल कशी असणार या सामन्यामध्ये? भगवा चषक दोन हजार चोवीस मध्ये रोमांचक सामना.
परफेक्ट यॉर्कर.
यॉर्कर पद्धतीचा चेंडू होता क्रिकेट मधला. सोनगाव संघाने विजय घोषित केला तर एक हजार रुपयाचं कॅश प्राईज इथे ऑन केलंय.
चार बॉल तेरा, ball ball ball, good ball. तीन बॉल तेरा. अरे अरे काय गरज नाही तुझी,
त्यानंतर नागिन देखील कॅश प्राईज ऑन केलं तर
विकेट सोडतायत ते मला वाटतं आता शेवट शेवटला, हा प्रेशरला जाऊन.
काही घडलंय.
बघू शकता मित्रांनो, हाच तर क्रिकेटचा खरा खेळ आहे.
पाहिलं तर तब्बल एक विकेट प्राप्त असेल देखील या सामन्यामध्ये.
सुरुवातीला जी बॅटिंग करते ना टीम मित्रांनो, त्या टीमने खूप मोठ्या मोठ्या टीमला बाहेर केलं आणि आता तुम्ही बघू शकता की फक्त बॉलिंगच्या जीवावर धामणदेवी टीमने सोनगावच्या टीमचा मित्रांनो पराभव म्हणजे पराभव केलेलाच आहे असं म्हणायला काही हरकत नाही, कारण अजून खूप मोठा पल्ला गाठायचा आणि बॉल फक्त उरले तीन.
दोन चेंडू तेरा धावा, तेरा धावा दोन चेंडू.
तसंच त्यांचे मित्रांनो मेन मेन बॅट्समॅन देखील आता डगआउटमध्ये परतलेले आहेत. पण एकच सांगेन, शेवटपर्यंत खेळत राहा, एक बॉल होईपर्यंत तुम्ही मॅचमध्ये टिकून राहा मित्रांनो, कारण क्रिकेट आहे, काहीही कधीही होऊ शकतं.
सोनगाव.
मित्रांनो जल्लोष बघू शकता, धामणदेवी इलेव्हन पोचलेली आहे फायनलमध्ये. जल्लोष तर मित्रांनो असलाच पाहिजे, कारण खूप मेहनत घेतली मित्रांनो, दिवसभर बघतोय आम्ही, कारण सर्व यंगेस्ट प्लेअर आहेत आणि घेतलेली मेहनत कधीच वाया जाणार नाही. खरोखर क्रिकेट आहे, काही होऊ शकतं, त्याचं उत्तम उदाहरण आता आपल्याला पाहायला मिळालं आहे. तर आता उद्याच्या हंगामात मित्रांनो ही टीम आपल्याला फायनल खेळताना दिसणार आहे.
हे झालेले संघ आहेत.
तर आजच्या दिवसातला हा मित्रांनो सेमीफायनलचा जो सामना होता तो अशा प्रकारे रंगलेला आहे, तुम्ही आता बघितला असालच.
सर्वांना शिवसेना पेढे शाखेच्या वतीने सर्वांना शुभेच्छा आहेत.
I hope तुम्हाला ही मित्रांनो व्हिडिओ आवडली असेलच. तर आता आपण देखील ग्राउंडमध्ये जाऊया आणि ग्राउंडचा मित्रांनो माहोल बघूया, चला.